आम्हाला तेरा तारखेला मी बरोबर सहा वाजता रेल्वेत बसतो. रेल्वेत विमाना विमानात नको त्या आईला द्यावाटात आपल्याला हेलिकॉप्टर तर नको. आपल्या गरिबांची जनता बस कशी आहे, दहा तिकिटात वीस जण दिल्ली. आता सगळे दिल्लीला नेत असतो ना, शी दोनशे तिकीट काढले का दोन चारशे वाढवून नेलेच. टीसी मॅनेज करतो आणि सगळेच मॅनेज करतो. तुम्हाला चार तारखेला करून किती लोक मॅनेज केलेली होते समोरचे समोरचे हा अर्धी फौज आपल्या बरोबर आहे. खरंच ताई, अर्धी फौज आहे ना आपल्या बरोबर आहे. त्यामुळे तेरा तारखेला बरोबर सहा वाजता रेल्वेत बसवतो आणि रेल्वे आपली राहुरीवरून जाते ना. आपण तर शून्य, पण ही ताकद ही सर्वसामान्य जनतेची ताकद म्हणून देशाच्या पंतप्रधानांना आपल्या विरोधात प्रचाराला यावं लागलं. राज्याचे मुख्यमंत्री आले फॉर्म भरायला, उपमुख्यमंत्री पण आले, गडकरी साहेब पण आले, युपीचे पंत मुख्यमंत्री पण येणार आहे असं कळालंय मला. हा, पण त्यांना निरोप दिलाय मी, येऊ नका साहेब, तुमच्या युपीचे लोक आहेत म्हणलं आमच्याकडे एम I D C कामाला. हा, त्यांनी ऐकलं माहीत बरोबर इंजेक्शन मारलं. ते काय म्हणतात ना, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही ना, नाक दाबलं बरोबर नाही. म्हणलं आता हे काय इकडं शिकवायचे बा इकडं, म्हणलं शिकायला ते पन्नास टक्के काम करतात, आमच्या एम I D सीत काम करतात, त्यामुळे ते काही येत नसते, काही काळजी करू नका.